mangaon नगरपंचायतीतील हद्दीत सध्या नव्याने मंजूर झालेल्या नळपाणी पुरवठा योजनेचे काम जोरदार सर्वच प्रभागात चालू आहे. जेसीबीच्या साहाय्याने रस्त्यालगत पाईप टाकण्यासाठी जवळपास 3 फुटापर्यंत खोदकाम केले आहे. मात्र खोदलेली माती ही रस्त्यावरच टाकण्यात आली आहे. गेल्या 5 ते 6 दिवसापूर्वी बामणोली रोड मार्गावर टिकम कॉलेजच्या अलीकडे खोदकाम करण्यात आले आहे. त्याची माती रस्त्यावर टाकण्यात आली आहे. या रस्त्यावरून दिवसाला नागरिकांसोबत विद्यार्थीही ये जा करत असतात. रात्रीच्या वेळेस ही वाहतूक सुरू असते. मात्र रस्त्यावर टाकलेल्या मातीमुळे काही दिवसापूर्वी रात्रीच्या वेळेस बाईकस्वारही पडला होता. सुदैवाने कोणतीही इजा झाली नाही. मात्र ठेकेदारांच्या या हलगर्जीपणामुळे या ठिकाणी अपघाताला आमंत्रण दिलं जातंय. रात्रीच्या वेळेस 3 फूट खोल असलेल्या खड्ड्यात अपघात होऊन कोण पडला तर याला जबाबदार कोण, ठेकेदार की नगरपंचायत, असा सवाल नागरिक विचारत आहेत.